भुदरगड तालुक्यातील तांबाळे साखर कारखाना अथणी शुगर्सकडे भाडे करारावर चालवण्यासाठी दिलाय. अथणी शुगर्सकडे ग्रामपंचायतीचा कोट्यावधी रुपयांचा कर थकीत आहे. थकबाकी वसुलीसाठी अंतुर्ली ग्रामपंचायतीनं धडक मोहीम हाती घेतली आहे. ग्रामपंचायतीचं पथक कारखाना कार्यस्थळावर पोहोचलं. ग्रामविकास मंत्रालयातील एका फोनमुळे ग्रामपंचायत पथकाला माघारी फिरावं लागलं. कोट्यावधी रुपयांची थकबाकी असताना केवळ पाच लाख रुपयांचा धनादेश देऊन या पथकाला माघारी पाठवण्यात आलं. भुदरगड तालुक्यातील तांबाळे साखर कारखाना अथणी शुगर्सनं भाडे करारावर चालवण्यासाठी घेतलाय. अथणी शुगर्सकडं अंतुर्ली ग्रामपंचायतीची एक कोटी एकोणतीस लाख रुपयांची थकबाकी आहे. थकबाकी वसूल करण्यासाठी अंतुर्ली ग्रामपंचायतीनं मोहीम हाती घेतली. तत्कालीन तहसीलदारांच्या समोर झालेल्या बैठकीत अडतीस लाख एक्कावन्न हजार पंच्याहत्तर रुपयांचा धनादेश दिला. त्यासोबतच पुढील तारीख असलेला अडतीस लाख एक्कावन्न हजार पंच्याहत्तर रुपयांचा दुसरा धनादेश दिलाय. त्यापैकी पहिल्या धनादेशाची रक्कम जमा झाली तर दुसरा धनादेश ग्रामपंचायतीच्या खात्यावर जमा झालेला नाही, असा आरोप सरपंच रामदास देसाई यांनी केलाय. गटविकास अधिकाऱ्यांनी घेतलेल्या सुनावणीनंतर कारखान्यानं दहा लाख रुपये ग्रामपंचायतीला दिले आहेत. अजूनही एक कोटी एकोणीस लाख रुपयांची थकबाकी आहे. ही रक्कम वसूल करण्यासाठी सरपंच रामदास देसाई, नामदेव भूतल, जानकी देसाई, नंदा गुरव, पोलीस पाटील बाबाजी देसाई, पंचायत समितीमधील अधिकारी, पोलीस बंदोबस्तासह कारखाना स्थळावर आले होते. या जप्ती पथकाला कारखाना प्रशासनानं गुन्हे दाखल करण्याची धमकी दिली, पण त्या धमकीला भीक न घालता जप्ती पथकानं कारवाई सुरू ठेवली. त्यानंतर ग्रामविकास मंत्रालयातून फोन आला आणि जप्ती पथकाला कारवाई थांबवावी लागली. एक कोटी एकोणतीस लाख रुपयांची थकबाकी असताना अवघ्या पाच लाखाचा धनादेश देऊन जप्ती पथकाला माघारी पाठवलं. ग्रामविकास मंत्रालयाच्या हस्तक्षेपामुळे करपात्र रक्कम वसूल करण्यात अडथळा आल्याची माहिती मिळाल्यानं ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप उमटत आहे. दरम्यान एकतीस मार्चपूर्वी थकबाकीची संपूर्ण रक्कम भरण्याचं आश्वासन अथणी शुगर्सच्या वतीनं देण्यात आलंय.